नमस्कार मित्र हो, Shree Swami Samarth. मित्र हो, स्वामी म्हणतात तुम्ही तुमच्या मनातील व्यक्तीला शोधा. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोला, अन्यथा आपण या जगातील एक उत्कृष्ट व्यक्तीला हरवून बसाल. लोक म्हणतात याच्यावर विश्वास ठेवा, त्याच्यावरती विश्वास ठेवा, पण आधी स्वतःवर विश्वास ठेवा. हाच उपाय आहे. सारी शक्ती तुमच्यामध्येच आहे, हे जाणून घ्या. स्वामी म्हणतात, बाळा, कोणतेही कार्य अडथळ्या वाचून पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यशप्राप्ती होते. स्वतःला परिस्थितीचे गुलाम समजू नका. तुम्ही स्वतःच स्वतःचे भाग्यविधाते आहात. बाळा, या जगात यशाचा मार्ग नक्कीच आहे, पण तो शोधायला हवा आणि जर मार्ग भेटत नसेल तर तो स्वतः निर्माण करायला हवा. बाळा, दुसऱ्याच्या सावलीत तुम्ही स्वतःची सावली कधीच बनू शकत नाही. त्यासाठी एकट्याला उन्हात उभे राहावे लागते. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी पूर्ण होईल तेही कळणार नाही. आपण आपलं भविष्य बदलू शकत नाही, परंतु आपल्या सवयी नक्कीच बदलू शकतो आणि नक्कीच आपल्या सवयी आपलं भविष्य हे बदलून टाकतात. आत्मविश्वासाने केलेल्या कार्याला कोणत्याही संकटाची भीती नसते. मुळात संकटे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठीच बनलेली असतात. या परीक्षेत जो उत्तीर्ण होतो तो जीवनात खरा यशस्वी होतो. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला जेव्हा असं वाटेल की तुझ्यासोबत कोणी नाही तेव्हा माझे स्मरण कर, मी नक्कीच तुझ्या हाकेला धाव घेईन. बाळा, संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल ना तर मार्ग नक्कीच सापडतो. स्वामी म्हणतात, बाळा, कधी एखादी हवी असलेली गोष्ट नाही घडली तर वाईट वाटून घेऊ नको, कारण पराभव माणसाला स्वतःची खरी ओळख पटवून देतो. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो आहोत. त्यामुळे कठीण काळात संयमाने राहायला शिका. क्रोधाच्या क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे क्षण हे वाचतात. जेव्हा मेहनतीचे फळ मिळेल तेव्हा मात्र आनंद द्विगुणित होईल, कारण प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद जास्त असतो. स्वामी म्हणतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत, कारण आयुष्यात त्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही.
जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. आयुष्यात कोणता क्षण केव्हा ज्ञान देऊन जाईल सांगता येत नाही. बाळा, चांगले कर्म करत राहा, तुम्हाला यश मिळणारच. स्वामी म्हणतात, एखाद्या व्यक्तीची ओळख त्यांच्या चेहऱ्याने सुरू होते, परंतु त्यांची संपूर्ण ओळख त्याच्या बोलण्यावरून ठरते. कुणालाही न दुखावता जगणे त्याच्या इतके सुंदर कर्म या जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य करण्याची गरज राहत नाही. स्वामी नेहमी म्हणतात, बाळा, तुझं कोणी असू दे या नसू देत, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव. तुला साथ देणारा मीच आहे. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट ही विनाकारण होत नाही. जिथे तुझी सहनशक्ती संपते तिथे आम्ही असूच ना. स्वामींचे सतत नामस्मरण करत राहा. नामस्मरणामध्ये खूप ताकद असते. ज्या घरात एकतरी भाग्यवान नामस्मरण करणारी व्यक्ती असेल त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्या एकामुळेच तरून जातात. म्हणून मित्र हो, कायम नामस्मरण करत राहा. नेहमी चांगले कर्म करत राहा. सुख तुमच्या आयुष्यात नक्कीच येईल. बघा मित्र हो, जर चुकीच्या पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा कसा उघडेल? ज्यांनी आजवर इथपर्यंत सुरक्षित आणलं आहे ते पुढेही नेतील. फक्त विश्वास ठेवा. शक्य आहे ते तुम्ही करा, अशक्य आहे ते करायला स्वामी आहेतच. स्वामी कायम म्हणतात, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करेन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. तर बघा मित्र हो, आजचे हे स्वामी संदेश तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.